नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या कारल्याच्या चकत्या करून ना अगदी कारली न खाणारी मागवून खातील असा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं सुरुवातीला दोन कारले घेतलेत. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतकी कारले घेतलेत. आता ही मी अगोदरच कारली ना स्वच्छ अशी धुवून पुसून घेतलेले आहेत. आता ह्या कारल्याच्या आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा चाकूने अशा करून घ्यायच्या, जास्त पातळ ठेवायच्या नाहीत आणि जास्त जाडसुद्धा ठेवायच्या. कारलं म्हणलं की बरेच जणांना आवडत नाही, कारण ते कडू असतं म्हणून. अगदी लहान काय मोठे सुद्धा नाक मुरडतात बरं का कारलं बघून, पण त्यांना काय माहिती ह्या कारल्याचे फायदे. आपल्या आरोग्यासाठी कारल्याचा खूप असा फायदा आहे. कारल्यामध्ये ना नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करण्याचा गुणधर्म असतो, ज्याच्यामुळे रक्त शुद्ध होते आणि शरीर निरोगी राहते. कारल्याचा रस ना रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्याच्यामुळे मधुमेहावर नियंत्रण ठेवता येते. त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते बरं का. असे बरेच आहेत, सांगावे तितके कारल्याचे फायदे कमीच. आता बघा तुम्ही हे बटाट्याचं स्लायसर आहे ना, त्यांनी सुद्धा ह्या कारल्याच्या अशा चकत्या करून घेऊ शकता बरं का, पण खूपच पातळ होतात, त्याच्यामुळे मी काही ह्यांनी करणार नाही. तुम्हाला जर एवढ्या पातळ हव्या असतील तर तुम्ही ह्या स्लायसरनी करू शकता. पण मला तर नाही ह्या चाकूने अशा चकत्या करायला सोप्या वाटतात, म्हणजे जास्त जाड होत नाही, जास्त पातळ नाही, छान एकसारख्या इथं आपल्या ह्या कारल्याच्या संपूर्ण चकत्या करून झालेल्या आहेत. आता जर तुमची कारली जून असतील म्हणजेच की निबार असतील ना, तर त्याच्यामध्ये बिया बघा कडक असतात, त्या तुम्ही काढून घेऊ शकता. पण ही कारली जरा कोवळीच होती, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ह्याच्यामधल्या बिया काही निबार किंवा जून नाहीत, त्याच्यामुळे इथं मी काढलेल्या नाहीत. आता हे चकत्या करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आहे, साधारण अर्धा चमच इतकं, आणि मीठ ह्या कारल्याला चोळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ह्या चकत्याच्या आतमधल्या जो बियाचा भाग आहे तुम्ही असं काढू शकता ह्या पद्धतीने. तर इथं तर मी काढलेल्या नाहीत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढू शकता किंवा ठेवलात तरीसुद्धा चालेल. थोडंसं असं मीठ कारल्याला चोळून घेतल्यामुळे ना त्याचा हलकासा कडूपणा कमी होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या कारल्याच्या चकत्या आहेत ना मीठ लावलेल्या, ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि एक दहा मिनिटं ना आपण असंच ठेवूयात. म्हणजे ना ह्या मिठाच्या पाण्यामध्ये कारलं भिजल्यामुळे ना थोडासा कडवटपणा कमी होतो आणि कारलं आपलं थोडंसं नरम होतं. आता हे आपण बाजूला ठेवूयात. एक छोटंसं पटकन वाटण करून घेऊयात. इथं बघा आठ ते नऊ इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये, चार हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर थोडी कोथिंबीर आणि अर्धा चमच इतकी जिरे घेतलेत. पाणी न घालता आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा इथं छान प्रकारे भड भरडच असं आपलं हे वाटण असायला हवं. इथं आपलं हे वाटण तयार झालं. आता आपण हे बाजूला ठेवूयात. इथं आता एक बाऊल घेतला, बाऊलमध्ये आपण एक कप इतकं बेसनचं पीठ घेणार आहोत. आता इतक्या कारल्यासाठी एक कप बेसन पीठ हे अगदी प्रमाण बरोबर आहे. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, साधारण पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपण केलेलं जे वाटण किंवा ठेचा म्हणू शकता तो घालणार आहोत. तर इथं अर्धाच घातलेला आहे आणि थोडासा अर्धा चमच इतका ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवला आहे. त्याचा वापर आपण पुढे करणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवतेच.
थोडीशी पाव चमच इतकी हळद घालूयात आणि छान असं आपण आता हे मिसळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून बॅटर करणार आहोत. जरा बॅटर नाही आपल्याला जाडच ठेवायचं आहे, पातळ ठेवायचं नाही. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूयात आणि ह्याच्यामध्ये ज्या गुठळ्या होतात ना त्या छान आपल्याला अशा मोडून घ्यायच्या आहेत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा तोपर्यंत इथं आपलं हे बेसनचं बॅटरसुद्धा तयार झालं. ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीत आणि हे बॅटर बघा कितपत घट्ट आहे. ह्या टाईपचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपली ही कारलीसुद्धा नरम झालेली आहेत आणि थोडासा ना ह्या कारल्याचा हिरवापणा ह्या पाण्यामध्ये उतरलेला तुम्हाला दिसेलच. आता आपल्याला काय करायचं आहे, ही कारली जी पाण्यात नाहीत ना ती वेगळी करून घ्यायची आहे. तर इथं ताटामध्ये ह्या कारल्याच्या चकत्या आपण काढून घेऊयात. तुम्हाला हवं तर एखाद्या चाळणीवरती ह्या निथळत ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा हिरवा रंग दिसत असेल, म्हणजेच की थोडासा का कारल्याचा जो कडूपणा आहे तो कमी झालेला आहे. आता आपल्याला ह्या कारल्यावरती काही मसाले घालून घ्यायचे आहेत. ते म्हणजे बघा इथं ना मी थोडीशी चिंच अगोदरच भिजत ठेवली होती, तर त्या थोडंसं चिंचेचं पाणी घालत आहे किंवा एक चिंचेचं कोळ म्हणू शकता तुम्ही ना. कोकम जरी भिजत घातला त्याचं कोळ वापरला तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ, साधारण पाव चमच इतकंच मीठ वापरलेलं आहे. थोडीशी हळद पाव चमच इतकी, पाव चमच इतका गरम मसाला घालूयात. त्याचबरोबर पाव चमच इतकी धना पावडर घालूयात. बघा आपण अगोदरच जे वाटण तयार करून ठेवलं होतं त्याच्यातलं थोडं वाटण बाजूला ठेवलं होतं तर तेच इथं घालणार आहोत किंवा ठेचा म्हणू शकता. तर साधारण अर्धा चमच इतका घातलाय. आता ह्या कारल्याच्या चकत्याला ना सर्व मसाला आपल्याला चोळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर थोडासा तुम्ही इथं लिंबाचा रस पिळात ना तरीसुद्धा चालेल. ह्या कारल्याच्या चकत्याला ना सगळीकडे असा मसाला लागायला हवा. आपल्याला एक एक करून हाताने चोळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता सगळीकडे हा मसाला लागलेला आहे. आता पुढे काय करायचं, आता नाही तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे अगोदरच गरम करायला. आता पॅनमध्ये ना आपल्याला अर्धी पळी इतकंच तेल घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा वापरायचं नाही. आता आपण ह्या कारल्याच्या ज्या चकत्या आहेत ना ह्या पॅनमध्ये ठेवून थोड्याशा हलक्या भाजून घेणार आहोत. तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. आपल्याला थोड्याच तेलामध्ये ह्या भाजून घ्यायच्या आहेत. जास्तसुद्धा आपल्याला इथं भाजत किंवा शिजवत हे कारल्याच्या चकत्या बसायचं नाही. थोड्याशा हलक्याशा असं आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कडूपणा कमी होईलच आणि कारलं खायला सुद्धा खूप छान लागतं ह्या पद्धतीत केल्यामुळे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं की आपण आजची रेसिपी काय पाहत आहोत, तर आज ना आपण कारल्याची भजी पाहणार आहोत. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची भजी खाल्ला असाल, पण ही कारल्याची भजी तुम्ही कधीच खाल्ला नसाल. आणि तुम्ही जर एकदा कारल्याची भजी ही केलात ना तर बाजारातून आवर्जून कारले आणून तुम्ही हीच भजी कराल, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते बरं का. आता बघा सुरुवातीला एक बॅच झाली तर कारली आपली फ्राय करून, नंतर उरलेली जे कारल्याच्या चकत्या होत्या ना त्यासुद्धा त्याच तेलामध्ये फ्राय करून घेतल्या. आपल्याला जास्तीच्या सुद्धा फ्राय करून घ्यायचे नाहीत, हलक्या सोनेरी रंग येईपर्यंतच फ्राय करून घ्यायचे आहेत. पण गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा. फास्ट गॅसवरती भाजलात तर रंग लगेच येईल, पण त्या जरा जास्तच कच्च्या राहतील.
आता त्याच गॅसवरती आपण कढई ठेवून तेल गरम करायला ठेवूयात. इथं चकत्या बघा आपल्या हलक्याशा थंड करून घ्यायच्या.
तुम्ही आपल्याला.
जेवणाबरोबर तोंडी लावायला ना अशा कारल्याच्या चकत्या करू शकता, त्यासुद्धा खायला खूप अप्रतिम लागतात आणि कडूसुद्धा लागत नाहीत. पण आज आपण भजी करत आहोत तर त्यासाठी इथं बॅटर अगोदरच तयार करून ठेवलं होतं. तर ह्या भजीच्या पिठामध्ये ना थोडंसं पाव चमचला पण कमी एक चुटकीभर इतकाच खाण्याचा सोडा वापरला आणि थोडंसं मीठ टाकून मिसळून घेतलेलं आहे. म्हणजे भजी करताना आपण बघा थोडासा सोडा वापरतो त्याप्रमाणे थोडासा सोडा वापरलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, कारल्याचे एक एक चकते आहेत ना त्या ह्याच्यामध्ये टाकून हे तेलामध्ये असं आपण चमच्याने सोडणार आहोत. म्हणजेच की छान प्रकारे ही आपली कारल्याची भजी तयार होणार. तर ह्या बाउलमध्ये ना मी एका वेळेस बऱ्याच कारल्याच्या चकत्यांना टाकून घेते, म्हणजेच की एका वेळेस आपल्याला जेवढ्या कढईमध्ये मावतात ना तेवढ्या सोडायला येतील. तेल अगोदर गरम आहे का बघितलं, तेल आपल्याला मध्यम गरम असावं, जास्त कडकडीसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही. आता एक एक करून आपण ह्या चकत्या ह्या चमच्याने सोडणार आहोत किंवा हाताने तुम्ही सोडलात, जसा वडापावचा वडा बघा बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये सोडतात तसा सोडलात तरीसुद्धा चालेल. तेल जर तुमचं जास्त गरम असेल ना तर ह्या भज्यांना रंग लगेच येईल, पण आतून हे कारली आहेत ना ते थोडेसे कच्चे राहतील आणि आपली हे भजी जे आहेत ना ते चांगली भाजली जाणार नाही.
आणि
गॅस जर कमी ठेवलात ना तर ही भजी ना तेलकट होतील, त्याच्यामुळे मध्यम आचेवरती छान रंग होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. ही भजी तुम्हाला थोडीशी कुरकुरीत हवी असतील तर ह्या मिश्रणामध्ये ना म्हणजेच की आपण जे बेसनचं केलं बघा त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा दोन्ही बाजूने छान प्रकारे इथे ही भजी भाजून घेतलीत, रंगसुद्धा खूप छान असा आलेला आहे आणि भजी आपली छान प्रकारे फुललेले सुद्धा आहेत. आता बाकीच्या ज्या चकत्या आहेत त्यासुद्धा आपल्याला ह्या बेसनच्या मिश्रणामध्ये टाकून ह्या कारल्याच्या चकत्याला ना बेसनचं मिश्रण सगळीकडे लागायला हवं आणि मग तेलामध्ये जेवढ्या कढईमध्ये मावतात तेवढ्या सोडायच्या. बघा भजी किती छान फुललेले आहेत. तुम्ही याला कारल्याची भजी म्हणू शकता किंवा कारल्याचा वडा सुद्धा म्हणू शकता.
पण ज्यावेळेस
बघा बेसनचं मिश्रण केलं ना त्याच्यावरती तुम्ही अर्धा चमच इतका हातावरती चोळून ओवा वापरलात ना तरी सुद्धा चालेल. बघा दोन्हीकडनं छान रंग येऊसपर्यंत इथंही कारल्याची भजी तळून घेतलेली आहेत. आपली संपूर्ण भजी ही तळून झालेली आहेत. कारल्याची भजी वरून बघूनच समजत असेल तुम्हाला की तेलकट झालेली नाहीत. बघा इथं मी हातावरती जेव्हा भजी घेतला तेव्हा तुम्हाला दाखवत आहे, अजिबात हाताला तेल लागलेलं नाही. कारल्याची भाजी नको म्हणणारे त्यांना तुम्ही ताटामध्ये हे चार कारल्याची भजी दिलात ना तर तुम्हाला मागून खातील. असं म्हणणार नाही मी की कारल्याची भजी त्यांना कळणारच नाही, म्हणजे जवळजवळ शंभर टक्क्यामधले पाच टक्के तरी आपण ह्याच्यामध्ये कारल्याचा कडवटपणा राहतो.
जशी कारल्याची भाजी कडवट असते
तशी मात्र ही भजी आपली कडवट होत नाहीत. नक्की तुम्ही एका तरी कारल्याची ही भजी करून बघा. आता इथं भजी मोडल्यानंतर बघा छान प्रकारे कारलं शिजलेलं आहे आणि आतून जाळीदार मस्त इथं अशी आपली भजी तयार झालेली आहे.
बघा कारल्याची सुद्धा ना.
दोन प्रकार असतात, जे की आता आपण भजी केले ते हिरवं कारलं आणि हे पांढरं कारलं जे की कडू कमी असतं. तुम्हाला ह्या दोन्हीमधली कुठलंही कारलं मिळालं तर त्याची नक्की भजी करून बघा. अगदी आता सगळीजण कारलं खाणार. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.